मी Vinod Nathe, आपण बघताय भूमिपुत्र फाउंडेशनचं फेसबुक आणि यूट्यूब पेज. आपण आता इगतपुरी तालुक्यातील समनेरे गावामध्ये आलो आहे. या ग्रामस्थांचे गेले आठ दिवसापासून मला रोज फोन येत आहे की त्यांच्या काही समस्या आहे, काही व्यथा आहे आणि त्या त्यांना मांडायच्या आहे. आपण नक्की त्यांच्या काय समस्या आहे आणि त्यांचा काय निर्णय आहे तो आपण बघूया. अ, नमस्कार. हां, काय तुम्ही मला आठ दिवसापासून फोन करताय, नक्की काय काय समस्या आहे तुमची?
आम्हाला मतदानावरती बहिष्कार टाकायचा आहे.
मतदानावर बहिष्कार टाकायचा का? पण मतदानावर बहिष्कार का टाकायचा आहे तुम्हाला?
जर या पुढे आपण वेळोवेळी मतदान करतोय, पण हे निवडून येऊन जर आमच्या काहीच कामाचे नाही.
हां,
आता तुम्ही बघा, हे आम्ही आठ दिवसापासून आता स्वतः वैयक्तिक खर्चातून रस्ते बनवलेले. कोणी येऊन बघायचं हे बघा, हे- आज आमच्या शेत- आज आमच्या शेतीमालाला भाव नाही, भाव नाही तर नाही, त्यात वाहतूक अं, करायला रस्ता नाही.
कोणता हा रस्ता? हां, बरोबर ना. हां,
आणि मग कसं वाहतूक होणार आमची? आम्ही स्वखर्चातून रस्ते बनवले.
बघा बघा, या ठिकाणी ह्या ग्रामस्थांनी इथे वर्गणी काढून या शेतकऱ्यांनी हा रस्ता बनवला आहे दहा बारा वर्षापासून त्यांनी. मग तुम्ही खासदार आमदार यांना सांगितलं नाही का कधी?
निवेदन आम्ही दोन
चार चार टाइम निधी देऊन आमची कामं झालेली.
म्हणजे निवेदन दिले, खा- खासदारला निवेदन दिलं,
निवेदन देऊन
प्रत्येकाकडे गेलोय, खासदाराकडे गेलोय, प्रत्येकाकडे गेलोय, प्रत्येकाला निवेदन दिलं. मी माझ्या हाताने निवेदन दिलेलं आहे. आता तुम्हाला कळून दोन महिन्यांनी कळून, चार महिन्यांनी कळू, आतापर्यंत कोणाच कळवलं नाही आम्हाला.
बरोबर आहे तुमचा हा रोष बरोबर आहे की मग यांना मतदान का करायचं? जर निवडून देतो आपण आणि हे जर विकास कामं करत नसतील, आपले प्रश्न सोडवत नसतील, तर मग मतदान का करायचं? परंतु मतदान न करून प्रश्न सुटणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही मग योग्य माणसाला मतदान करा. ज्या दिवशी तुम्ही एक रुपया न घेता एक म- चांगल्या माणसाला निवडून द्याल ना, त्या दिवशी तुमचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही.
अहो, पण आम्ही आता पण दो- चांगला माणूसच बघून निवडून दिला होता ना.
चांगला माणूस दिला
चांगला माणूसच शोधावा कसा? आम्हाला हाच पहिला प्रश्न आहे आता.
अहो, या-
कमवून घेतो, निधीची चौकशी आली का दुसरी
चांगला कोण आता हेच शोधायला लागेल.
नाही आता
आम्ही चांगला म्हणून निवडून दिलाय. यांनी यांच्या घरचा विकास केलाय, यांच्या कुटुंबाचा विकास केले.
दहा वर्षापासून आम-
विकास कुठे केला?
नाही, पण मग आता विषय असा आहे
दहा वर्षापासून
आता आम्हाला त्यावेळेस ऐका ऐका आम्ही ज्यावेळेस अं, ज्या ज्यावेळेस मतदान होते त्या त्यावेळेस पुन्हा यांच्याकडे गेलो होतो, ते आमच्याकडे आले होते.
नाही. हा.
आम्ही त्यांना सांगितलं होतं आमचे आमचे हे विकास कामं करा. त्यांनी कुठे केले आजही?
दहा वर्ष आम्ही
नाही, पण आता ऐका ना, चांगला माणूस का निवडून येत नाही, चांगला माणूस का उभा राहत नाही? कारण आता ऐका, नाही,
अहो, मग हेमंत गोडसे आम्ही डायरेक्ट चांगला माणूस म्हणून निवडून दिला होता.
बरोबर.
दहा वर्षातून तो पार्टी ओपन करा इडा आला, तेव्हा आम्हाला- हा, तेव्हा बोर्ड लावाय फक्त आम्हाला पाहायला
फक्त बोर्ड लावायला.
हा,
तेव्हा आम्ही हेमंत गोडसे पाहिला.
तेव्हा पाहिला तुम्ही, बरं.
हो.
आणि बोर्ड लावला त्याचे कामं झाले का ते?
काहीच होईल नाही.
कुठे काम आहे?
काहीच झालेलं नाही.
फक्त बोर्ड आहे.
बरं, मला अजून एक मा- माझं या माध्यमातून या सरकारला, या केंद्र सरकारला, राज्य सरकारला माझं या ठिकाणातून या माध्यमातून एक आव्हान आहे.
फक्त बोर्ड आहे.
तुम्ही जे बोर्ड लावता आमदारांनो, खासदारांनो, काय रे ते काय तुम्ही घरी आवतं जाऊन पैसे कमवून आणून कामं केले का आमच्या निधीतून, तमकेच्या निधीतून? हा सरळ बोर्ड लावताना हा राज्य शासनाच्या निधीतून, हा केंद्र सरकारच्या निधीतून असे बोर्ड लावा. आमका आमदार तमका आमदार, हा काय रे? आणि हे बघा, आता तुम्ही एकच करा, बहिष्कार नका टाकू. काय करायचं, जो उमेदवार तुमच्याकडे मतदान मागायला येईल त्याला एकच विचारायचं, ए बाबा तुझं पगारात भागल का? यांना आता आमदाराचं उदाहरण देतो. आमदाराला दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार आहे सांगा, आणि ते परत त्याच्या ड्रायव्हरला वीस हजार रुपये पगार शासन देतंय, त्याच्या पीएला तीस हजार रुपये पगार शासन देतंय, त्याचं डिझेल पेट्रोल सगळं शासन देतंय, मोबाईलचं बिल शासन देतंय, आणि त्यांना जर गाडी घेतली ना त्याचं कर्ज सुद्धा सरकार भरतंय.
शासन देतो.
एवढं दोन लाख चौसष्ट हजार रुपये याला पगार मिळतो, तरी तुम्हाला कामात वीस टक्के पाहिजे. म्हणजे पाचशे कोटीचे कामं झाले का शंभर कोटी यांच्या घरी? अरे आम्ही तुम्हाला आमच्या विकासासाठी निवडून देतो का या तुमच्या विकासासाठी? आता काल परवा बातमी पाहिली, माननीय माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार त्यांच्या संपत्तीमध्ये नऊ कोटीनं वाढ झाली. म्हणजे मागच्या वेळेस जो निवडणुकीला फॉर्म भरला त्याच्यापेक्षा या फॉर्मवर भरण्यात नऊ कोटी आणि हेमंत गोडसेंचे दहा कोटी.
नऊ कोटी,
अरे हे फक्त फॉर्म हो, तशी बेकायदेशीर किती वाढली त्यांनाच माहीत. मग ही संपत्ती वाढते कशी? तुम्हाला पगार किती? आणि जर पगारात भागत असेल तरच काम करा. तुम्ही हे ठामपणे शेतक शेतकऱ्यांनो विचारा तुम्ही पुढाऱ्यांना. आणि परत जो उमेदवार स्वामीनाथन आयोग मान्य व्हावा या देशामध्ये, जो लोकसभेमध्ये आवाज उठविल अशाच उमेदवाराला तुम्ही मतदान करा. स्वामीनाथन आयोग पाहिजे का नाही?
बरोबर पाहिजे ना.
आयोगाची गरज आहे आम्हाला, स्वामीनाथन आयोगाची गरज आहे.
स्वामीनाथन आयोगाची गरज. अहो ए सरकार, ए आमदार आमदार खासदारांच्या उमेदवारांनो, काय रे तुम्हाला तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला सुद्धा त्याची किंमत ठरवायचा अधिकार आहे, चॉकलेट बनवणाऱ्याला सुद्धा त्याची किंमत ठरवायचा अधिकार आहे. म्हणजे तंबाखू बनवणारा छाती ठोकून सांगतो मी यावर्षी एक कोटी रुपये बनवेल, कमवेल का दोन कोटी रुपये कमवेल. माझ्या शेतकऱ्यासारखी जुगार नाही रे. या काळ्या आईच्या मातीमध्ये तो धान पेरतो, बी पेरतो, उगवेल का नाही माहीत नाही, उगवलंच तर टिकेल का नाही माहीत नाही, टिकलंच तर भाव मिळेल का नाही माहीत नाही. हा आता म्हणे कांद्याची निर्यात बंदी उठवली. हा अरे आता काय,
आता इलेक्शन
इलेक्शनच्या
आता शेतकऱ्याच्या घरात कांदा राहिला नाही ना, निर्यात बंदी केली, शेतकऱ्यांना रुपया दोन रुपयांना विकून टाकला.
नाही राहिलं,
आता आता हा आता व्यापाऱ्यांचे व्यापाऱ्यांचे खिसे भरणार.
पाच वर्ष नाही उठवता आली त्यांना.
म्हणजे तुम्ही सरकार, हे सरकार आधीचे झालेले आणि आता तयार होणार सुद्धा शेतकरी धार्जिन नाहीये. तुम्हाला शेतकऱ्याला जगूच द्यायचं नाहीये. हा म्हणजे
निवडणुकीच्या तोंडावर यांनी कांदा निर्यात समजा केली. पाच वर्ष काय करीत होते?
ते फक्त शेतकऱ्यांना गरीब
आणि परत आयात शुल्क तुम्ही कमी केला, निर्यात शुल्क वाढवला, म्हणजे व्यापारी आता निर्यात करायला तयार नाही. हा म्हणजे माझ्या शेतकऱ्याला तुम्ही वेड्यात काढी द्या.
चित्र बनून राहिलं होय सरकार एक
एक रुपया किलो आणि दोन रुपये किलो ना का टमाटा कांदे, अरे लाजा वाटत का नाही? तंबाखू बनवणारा कोट्याधीश, दारू बनवणारा कोट्याधीश, आणि माझं अन्न जर नाही खाल्लं तर तरफडून मारशाल. हा ते बनवणारा अठरा विश्व दरिद्री. अरे संत तुकाराम महाराज म्हटले मडे झाकून या करीतो पेरणी कुणब्याची वाणी लवला आहे.
लावलं आहे.
अरे हा शेतकरी आहे ना, जर याच्या घरात कुणी मेलं ना आणि शेत वाफावा आले तर तो मडे झाकून ठेवतो आणि शेती करतो रे. हा पेरणी करतो का? अरे तुम्ही तरफडून मरू नये म्हणून रे. हा आणि अशा शेतकऱ्याला नाडता तुम्ही.
या देशामध्ये सत्तर टक्के शेत देश हा कृषीप्रधान आहे, म्हणजे सत्तर टक्के मतदार माझे शेतकरी आहे. शेतकऱ्यांनो जागे व्हा, जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला ठेवा आणि एकत्र या. सत्तर टक्के मतदार आपण शेतकरी आहे. अरे आपण म्हणतो पंतप्रधान, आपण म्हणतो मुख्यमंत्री, मग व्हा ना संघटित. मग शेतकरी म्हणून एकत्र येणार का?
येणार हो.
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारत माता की भूमिपुत्र फाउंडेशनचा भूमिपुत्र फाउंडेशनचा
जय किसान, जय किसान, जय, जय, मातरम, मातरम, जय. विजय असो, विजय असो.